नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता सध्या आपण आहे आपल्या नर्सरीतल्या ग्रीन डॉर्फ या नारळाच्या प्लॉटवर. तर आता पहिली गोष्ट आपण प्लॉट बघून घेऊया काय सिस्टीम आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आपण एक 4 ते 6 महिन्यापूर्वी ह्याच प्लॉटचा व्हिडिओ बघत होतो. त्यावेळेस हा पूर्ण प्लॉट हिरवागार होता आणि कुठेही एक रोप ठेवायला जागा नव्हती. पण आता अशा पद्धतीनं आता ही जो प्लॉट आहे तो मध्ये मध्ये गॅपिंग झालेला आहे. तर आता हे गॅपिंग का असतं हे आपल्या जुन्या शेतकऱ्यांना माहीत आहे की जे आपण खराब रोप आहे ते बाजूला काढतो आणि फक्त सिलेक्टेड रोप भरतो. मग त्यावेळेस रोपं गेल्यानंतर जे गॅपिंग होत असतं आहे त्यानंतर आपण पट्टा लावून जी बाकीची रोपं ठेवत असतो त्या पद्धतीनं हे काम केलेलं आहे. आता ही अशी रोपं आपण खराब बाजूला काढत असतो, त्यामुळं ह्या प्लॉटमध्ये आता जे आपण गॅपिंग बघतोय तो सेलआउट झालेले रोपं आहेत. आणि आता विशेष म्हणजे हे जे आपण आता लोडिंग करत आहोत ते गेवराईसाठी प्रमोद दाभाडे साहेब म्हणून आहेत, मुक्काम पोस्ट, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. तर आता बघू शकतोय साहेबांनी आता आपल्या नर्सरीवर येऊन 4 दिवसापूर्वी 150 नारळ नेला होता आणि त्यानंतर साहेबांची रोपं बघून, क्वालिटी बघून किंवा सरांना जी आपल्या नर्सरीबद्दल जी काय अनुभव आला त्यातून सरांनी आपल्या मित्रमंडळींची ऑर्डर घेतलेली आहे. आणि आपण ही जी गाडी जालना भोकरदन जी गाडी निघालेली आहे त्या गाडीतून आपण सरांचा शेअरिंगमध्ये माल देत आहोत. सरांनी रात्री आता 9 वाजता बुकिंग केलेलं आहे आपल्याला रोपं आणि त्यानंतर आपण आता ही रोपं सरांना भरत आहोत. आता सरांनी जी रोपं 14-16 बॅगमधली जी भरली होती तीच रोपं आपण त्यांच्या मित्रांनासुद्धा भरत आहोत. आता 13-13 14-16 बॅगचा काही विषय नसतो, कारण आपण आता ज्यावेळेस आपल्याकडे बॅगा कमी पडल्या त्यानंतर आपण हे 14-16 बॅगमधलं भरलेलं आहे. कारण नारळ म्हटलं तर मोठी बॅग लागते, 5x6 किंवा 8x10, 9-11 बॅगला नारळ बसत नाही, 13-13 किंवा 14-16च्या बॅगमध्ये बसत असतो. आता हा pure green dwarf, Malaysian green dwarf, बुटका नारळ, चेनंगी नारळ अशी त्याची विविध शाळेचे नारळ असेल, 2 in 1 नारळ अशी ओळख असा असणारा हा बुटका हिरवा नारळ थोडक्या भाषेत. तर ह्याचं ही 1.5 वर्षाचे प्लांट्स आहेत, लावलं की आपल्याला 3-3.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. आता वर्षाकाठी आपल्याला 300 प्लस नारळ, 300-350 नारळ ॲव्हरेज मिळतात. आणि 6 ते 8 महिन्यामध्ये आपण पाण्यासाठी म्हणून आणि 8 ते 12 महिने ठेवलं तर खोबऱ्यासाठी म्हणून नारळ तोडू शकतोय. शेतकऱ्यांनी शक्यतो 99% हा पाण्यासाठी म्हणून द्यायचा आहे, कारण पाण्याचा नारळ हा 20 ते 25 रुपये प्रमाणे 15 रुपयाच्या पुढं कमीत कमी, आणि खोबऱ्याचा नारळ जो आहे तो 5 रुपयेपासून लास्ट 10 रुपयेपर्यंत 7-8 रुपये ह्या रेंजमध्येच विकला जातो. त्यामुळं शेतकऱ्यांनी हा नारळ पाण्यासाठी म्हणून 6 ते 8 महिन्यामध्ये याची विक्री करायची आहे. तर आता अशा पद्धतीने आता याची जी लागवड आहे ती एकतर आपण 18 बाय 18, 20 बाय 20वर करायची आहे. बांधाला लागवड असेल तर 15 बाय 15. आता 18 बाय 18वर एकरी आपल्याला जनरली 130 रोपं हा त्याचा काउंट असतो आणि 20 बाय 20वर लावलं तर 110. तर अशा पद्धतीनं 20 रोपांचा फरक पडतो. लावत असताना शेतकऱ्यांनी मध्ये जी जागा राहते ती वेस्ट न घालवता त्यामध्ये आंतरपीकसुद्धा घेऊ शकतात. आता ते कोणतं घ्यायचं, कसं घ्यायचं, कोणतं नाही घ्यायचं हा सगळा मार्गदर्शन आपण करतोय. शेतकऱ्यांनी आता कोणतीही रोपं असू द्या, रोपं नेली की पत्रा किंवा स्लॅब खाली ठेवायची नाही, ओपन जागेत ठेवायची आहे. 4-8 दिवस ठेवून शक्यतो लागवड करायची, म्हणजे आपल्या वातावरणामध्ये रोपं सेट होतात. आता रोपं खात्रीशीर द्यायचं काम आपलं आहे, सजेशन आपलं आहे, बाकी त्याची काळजी निगा राखणं हे त्या आपल्या शेतकरी मित्रांवर डिपेंड आहे. आणि जे शेतकरी मित्र आपण सांगितल्याप्रमाणे नियोजन करतात, आता माझे जालना परतूरमध्ये बाण पाटील असतील तर 2.5 वर्षामध्येच त्यांना नारळ चालू झालेला आहे. पण आपण शेतकऱ्यांना सांगत नाही ते की 2.5 वर्षात, 3-3.5 वर्षानंतर उत्पादन ही आपला स्टँडर्ड पिरियड आहे. त्यानंतरच नारळ 2-2.5 फुटावर नारळ लागणार. वर्षाकाठी आपल्याला 300-350 नारळ ॲव्हरेज मिळत असतो. आता बघू शकतो हे आपलं जळगावचे पाटील म्हणून आहेत ट्रान्सपोर्टवाले, त्यांची गाडी आता आज आपल्याकडे आलेली आहे. जवळजवळ ह्या सीझनमधली त्यांची 10वी 12वी गाडी आहे आपल्याकडं लोडिंगसाठी. आता हे लोडिंग जे आपलं आहे ते भोकरदन जालना, घनसावंगी जालना, त्यानंतर आता हा गेवराई बीड, आणि त्यानंतर आता आपण सुप्याचा माल टाकणार आहे. सुपा मोरगाव जे आहे आपलं बारामतीचं, पुणे जिल्हा, त्यासाठी श्रीनिवास तेली म्हणून आहेत, त्यांच्यासाठी आपण रोपं भरणार आहे. आता सरांनी जवळजवळ 2 वर्ष आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आता त्यांचं आज फायनल नियोजन झाल्यावर सरांनी रात्री आपल्याला आणि सकाळी काही थोडं ॲडव्हान्स केल्यानंतर आपण सरांना आता गाडी भरायचं नियोजन घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं 50% ॲडव्हान्स भरून आपण बाकीचं पेमेंट तिथं शेतकऱ्यांना द्यायला सांगतोय, कारण शेवटी विश्वासाचा विषय राहतो. आपल्याकडून काम हे चूक होत असते. नर्सरी शासन मान्यता, अनुदान पात्र नर्सरी आणि 35 एकरावर एका ठिकाणी एका जागी अशी नर्सरी आहे, कुठेही आपली शाखा नाही. महत्त्वाचं, आता बरेच शेतकऱ्यांचा अनलोडिंगचा विषय असतो, तर अनलोडिंग हे शेतकऱ्यांकडे असतं, कारण आपली माणसं कोणी येत नाहीत, आपल्याकडं लोडिंग हा विषय राहतो. अनलोडिंग आपण स्वतः शेतकऱ्यांनी करायचा आहे, त्यासाठी पुढील नियोजन गाडी निघाली की लावून ठेवायचं आहे, ही विनंती आहे शेतकऱ्यांना. आणि सांगितल्याप्रमाणे करा. गावठी डॉक्टर बरेच भेटतात, त्यांचं ऐकू नका, कारण अनुभव नसला तरी ते सांगण्याचं काम करतात, आपलेच सहकारी मित्र असतात, पण नॉलेज नसल्यामुळं काहीतरी चुकीचं होऊ नये यासाठी ही काळजी घ्या. कोणतीही गोष्ट असली तर कॉल करायचा शेतकऱ्यांनी. रोपं घेतल्यानंतर फ्री सल्ला मार्गदर्शन आपण देतोय, नर्सरी शासन मान्यता असल्यामुळे अनुदानाला बिल देतोय. तरी आता शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातं आहे. आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जी की आपण चिंच लागवडीचा व्हिडिओ बघणार आहोत. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.